भारतात राहायचं की पाकिस्तानात, या वादाचा झाला दुर्दैवी अंत. मूळ पाकिस्तानात राहणारे नोतनदास सचदेव, वय वर्ष 40 आणि त्यांची पाकिस्तानी नागरिक असलेली पत्नी सपना सचदेव, वय 35, हे 6 महिन्यांपूर्वी भारतामध्ये आलेले होते. दोघेही जण हिंदू होते. त्यांना 2 मुले आहेत, एक 10 वर्षाचा आणि एक 6 वर्षांचा. नोतनदास ह्याला भारतामध्ये राहायचे होते, तर पत्नी सपना हिला मात्र पुन्हा पाकिस्तानमध्ये जायचे होते. या गोष्टीवरनं त्या दोघांमध्ये नेहमी भांडण होत असत. ते नोव्हेंबर 2024मध्ये शॉर्ट टर्म व्हिजिट विजावरती भारतात आलेले होते. भारतात आल्यानंतर ते नवी मुंबईमध्ये असलेल्या खारघर सेक्टर 34मधील डॉल्फिन प्राईड सोसायटीमध्ये दुसऱ्या मजल्यावरती एका भाड्याच्या घरामध्ये राहत होते. 9 जून 2025 रोजी 10 वाजायच्या सुमारास दोन्ही मुलं क्लासला गेली होती. तिथून ती घरी परतली. त्यांनी घराची बेल बऱ्याच वेळापासून वाजवली, पण आतून मात्र काहीही प्रतिसाद येत नव्हता. आपल्याला आतून कुणीही आवाज देत नाही हे पाहून मुलं मात्र घाबरली. त्यांनी आपल्या आईवडिलांना बाहेरून जोरजोरात आवाज देण्यास सुरुवात केली, पण तरीही काही उत्तर येत नव्हतं. तोपर्यंत आजूबाजूचे शेजारी देखील जमा झाले होते. ते देखील दरवाजा वाजवत होते. आतून कुणीतरी प्रत्युत्तर देईल याची वाट पाहत होते, पण काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे मुलांनी शेजाऱ्यांच्या मदतीने खारघर सेक्टर 6मध्ये राहणारी सपना हिची बहीण संगीता सेवक मखीजा हिला कॉल केला. त्यानंतर संगीता मखीजा ही डॉल्फिन प्राईड सोसायटीमध्ये आली. शेजाऱ्यांच्या मदतीनं नातेवाईक घरामध्ये दुसऱ्या खिडकीमधून शिरले. तेव्हा त्यांनी समोर जे दृश्य पाहिलं त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. समोर दोघे पती पत्नी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते. लगेचच पोलिसांना या घटनेची माहिती दिली गेली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मृतदेह आपल्या ताब्यात घेतला. नातेवाईकांकडनं घेतलेल्या माहितीकडून पोलिसांना असे कळले की अनेकदा या पती पत्नीमध्ये विविध कारणांवरनं वाद व्हायचा. त्यात सपनाला पुन्हा पाकिस्तानमध्ये जायचे होते.
तर नूतन दास याला मात्र भारतातच राहायचे होते. यावरून या दोघांमध्ये काही महिन्यांपासून खूप वाद सुरू होता. नूतन दास हा रागीट स्वभावाचा होता. तो पत्नी सपनाला नेहमी मारहाण करायचा. त्यामुळे सपनाला परत पाकिस्तानात जायचं होतं. मात्र नूतन दास हा भारतातच राहण्यासाठी इच्छुक होता, असे सपनाच्या बहिणीने सांगितले. यापूर्वीच 25 मे रोजी देखील या दोघांमध्ये खूप वाद झाला होता. त्यावेळी त्यानं पत्नीला खूप मारहाण केली होती. त्यावेळी 100 नंबरवरती संदर्भामध्ये कॉल केला गेला होता. त्यानुसार कंट्रोल रूमच्या सूचनेनं पोलीस तिथे दाखल झाले होते. मात्र सपनाने तिथे गेल्यावरती तक्रार देण्यास नकार दिला होता. या रागातूनच नूतन दासनं सपनावरती चाकूने अनेक वार करून तिची निर्घृण हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. स्वयंपाकघरातील धारदार चाकूने सपनाच्या गळ्यावर, पाठीवर आणि खांद्यावरती वार करून तिचा जीव घेतल्यानंतर त्याने स्वतःही गळ्यावरती चाकूने वार केले, ज्यात त्याचा देखील मृत्यू झाला. आता त्याच्या मुलांना सपनाच्या बहिणीकडे सोपवण्यात आलेला आहे. यातून आपल्याला शिकायला काय मिळतं, तर दोघांच्या भांडणामध्ये त्या निष्पाप मुलांचा काय दोष होता? एकमेकांचा जीव घेण्यापेक्षा त्यांनी समजूतदारीनं त्यावरती एखादा पर्याय काढला असता तर दोघेही आपल्या मुलांसोबत सुखाने राहू शकले असते. आता मुलांच्या डोक्यावरचं आई आणि वडिलांचं दोघांचं छत्र हरवलेलं आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीवरनं वाद झाल्यास एका क्षणासाठी आलेला राग खूप मोठं नुकसान करून जातो, हे नेहमी लक्षात ठेवावं. इथे सपना आणि नूतन दास दोघेही चुकीचे आहेत, कारण कुठे राहायचं ह्या वादावरून त्यांनी आपला जीव संपवला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशाच नवनवीन सत्यघटना ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.